Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजचा आपला जो पत्राचा जो विषय आहे तो आहे की तुमच्या अभ्यासातील प्रगती सांगण्यासाठी वडिलांना पत्र लिहा, असा हा विषय आहे आणि या पद्धतीने आपल्याला इथे पत्रलेखन आज करायचं आहे. तर आजचं जे पत्र आहे ते आपल्याला वडिलांना लिहायचं आहे. त्यामुळे इथे सुरुवातीला आपलं नाव आणि आपला पत्ता इथे उजव्या साईडला इथे लिहायचा आहे आणि शेवटी दिनांक ही आपल्याला इथे टाकायची आहे. ठीक आहे, पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि वडिलांना पत्र लिहित आहोत त्यामुळे तीर्थरूप बाबांस शिरसाष्टांग नमस्कार हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर आपण पत्राला इथे सुरुवात करणार आहोत. आता पत्र काय आहे की आपली प्रगती सांगण्यासाठी, म्हणजे आपल्याला कोणत्या टेस्टमध्ये किती मार्क मिळाले, कसे मिळाले, किती टेस्ट झाल्या याचं सर्व वर वर्णन आपल्याला पत्रात थोडक्यात सांगायचं आहे. तर सुरुवात आहे बघा. आजच मला माझ्या पहिल्या चाचणीचे गुण सम समजले, म्हणजे पहिल्या टेस्टचे गुण समजले. मला सर्व विषयात चांगले गुण मिळाले आहेत. मी वर्गात दुसरा क्रमांक मिळवला आहे. सोबत गुणपत्रिका पाठवत आहे. म्हणजे पत्र लिहिताना इथे काय म्हटले आहे की गुण किती मिळाले तेही सांगितले आहे आणि गुणपत्रिका म्हणजे मार्कशीट जे आहे ते देखील या पत्रात शेवटी पाठवत आहेत. म्हणजे वडिलांना जे आपण सांगत आहोत ते व्यवस्थितरित्या खरं आणि त्यांना आपले मार्क तिथे समजतील. बाबा, मला आमच्या बाईंनी खूप शाबासकी दिली. इतिहास या विषयात थोडे कमी गुण मिळाले. आता मी इतिहासाचा अधिक अभ्यास करेन, मग मला चांगले गुण मिळतील. मी सहामाही परीक्षेत पहिला क्रमांक मिळवणार आहे. मला तुमची आणि आईची खूप आठवण येते. तीर्थरूप सौ आईस शिरसाष्टांग नमस्कार व छोट्या पिंकीला अनेक आशीर्वाद. तुमचा लाडका संजय. बघा, पहिल्या पॅरेग्राफमध्ये आपल्या टेस्टमध्ये किती गुण मिळाले, कसे मिळाले ह्याचं वर्णन इथे केलेलं आहे आणि अतिशय समर्पक अशा दोन ते तीन लाईनमध्येच हे सांगितलेलं आहे. पत्र लिहिताना हे अतिशय समर्पक शब्दामध्येच लिहायचं आहे. खूप भरमसाठ मोठं पत्र लिहायचं नाही. पत्र जर मोठं असेल तर परीक्षकाला देखील वाचायला कंटाळा येतो, परीक्षक देखील वाचताना लक्ष देत नाही. पण पट पत्र जर थोडक्यात असेल आणि मेन मुद्दा जर पत्रात असेल तर परीक्षेत आपल्याला गुण देखील तसेच मिळतात. ठीक आहे, पहिला पॅरेग्राफ झाल्यानंतर दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये काय म्हटलं आहे की कोणत्या विषयात त्याला कमी गुण मिळाले आणि त्यात त्याचा अभ्यास कशा पद्धतीने करणार आहे हे त्याने सांगितले आहे. आणि पुढे असंही म्हटलेले आहे की चाचणीमध्ये माझा दुसरा क्रमांक मिळाला, पण आता सहामाही परीक्षेत मी पहिला क्रमांक मिळवणार आहे, अशी खात्री त्याने आपल्या वडिलांना दिली आहे. या पद्धतीने हे पत्र या संजयने लिहिलेलं आहे. तुम्ही अशाच पद्धतीने पत्र लिहिण्याचा सराव करू शकता, त्यामुळे तुम्हालाही परीक्षेमध्ये पैकीचे पैकी गुण हे नक्की मिळतील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.